काल रात्री 1-1:30 वाजण्यास सुमारास काही जिहादी मुसलमानांनी निलकंठेश्वर महादेव मंदिरातील आमचे छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती होती त्याची विटंबना केली, त्याची तोडफोड केली. तोडफोड केल्यानंतर ते त्यावेळेस फरार झाले. आम्हाला अशी माहिती मिळाली की सकाळी काही पोलिसांनी एका आरोपीला काहीतरी अटक केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना होते आहे. एक जिहादी दगडानं मूर्तीची तोडफोड करताय, लाथा मूर्तीला मारतोय. मग हे ज्ञान देणारी लोक कुठं आहेत? कुठं आहे तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण करण्यासाठी, मताचं राजकारण करण्यासाठी तुम्ही महाराजांचं नाव घेता आणि महाराजांच्या अस्मितेवरती जर कोणी घाला घालत असेल तर हा हिंदू समाज सहन करणार नाही. पौडमध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती बरोबर अनैसर्गिक कृत्य केला त्या चांद शेख नावाच्या एका जिहादीनं, बरोबर? इथंच तुमच्या इथं वरवंड नावाचं गाव आहे, तिथं याच दिवशी महादेवाच्या पिंडीच्या बरोबर मूर्तीभंजन केलं. अरे, आज शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हात घालणं हे सहज झालेली घटना नाही आहे, हे चुकून झालेलं कृत्य नाही आहे. या जिहाद्यांना माहिती आहे की अखंड हिंदुस्थानातल्या हिंदूंचा जीव कुणामध्ये आहे, तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये आहे. या जिहाद्यांना माहित आहे, एका झेंड्याखाली हिंदू समाज कधी येऊ शकतो, तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती सर्व हिंदू समाज जातीपातीच्या बेड्या तोडून एकत्र येऊ शकतो, हे जिहाद्यांना माहिती आहे. आणि त्यांनी हा प्रयोग केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करून हिंदू समाजाची रिॲक्शन नेमकी काय येते, त्याच्यावरती त्यांची पुढची भूमिका ठरणार आहे. आणि म्हणून सगळ्या हिंदूंना माझी हात जोडून विनंती आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती केलेला आघात नाही आहे, अखंड हिंदू धर्मावरती केलेला आघात आहे.